मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आल्याने आता मराठी भाषेला योग्य न्याय मिळाला असून मराठी भाषा अधिक समृद्ध करण्यासाठी प्रत्येकाने प्रयत्न करण्याची गरज. प्रमुख वक्ते योगेश्वर बुवा यांचे प्रतिपादन. akkalkuwa येथील बज्मे वस्तानवी मराठी अंजुमन जामिया इस्लामिया इशातुल उलूम येथे वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी इस्लामिया इशातुल उलूम akkalkuwa या संस्थेचे संस्थापक व अध्यक्ष मौलाना गुलाम मोहम्मद वस्तानवी, मौलाना हुजेफा वस्तानवी यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून वक्ते म्हणून राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष योगेश्वर बुवा, शिक्षणशास्त्र महाविद्यालयातील प्राध्यापक आशिष वसावे, अब्दुल वहीद तसेच जामिया संकुलातील सर्व विभागातील प्राचार्य व मदरशामधील उलमाए किराम उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते योगेश्वर बुवा यांनी मराठी भाषेचा इतिहास, विकास, व्याप्ती व मराठी भाषेचा मिळालेला अभिजात भाषेचा दर्जा व येत्या काळात मराठी भाषेतील समृद्धता याविषयी सखोल मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मौलाना मुजीब बाबुळगाव इशाती यांनी केले. कार्यक्रमात सहभागी विद्यार्थिनी अतिशय सुंदररित्या मराठी भाषेत कार्यक्रम सादर करीत होत्या. तसेच यावेळी विविध कार्यक्रमाचे आयोजन देखील करण्यात आले, ज्यामध्ये वक्तृत्व स्पर्धा, गायन, नाटके अशा प्रकारे विविध कार्यक्रम सादर करण्यात आले. या स्पर्धेमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी प्रावीण्य प्राप्त केले त्या विद्यार्थ्यांना बक्षीस देण्यात आले. प्रथम क्रमांक मोहम्मद सोहेल, द्वितीय क्रमांक अब्दुल मतीन, तृतीय क्रमांक मोहम्मद सोहेल यांनी पटकावला. यांना प्रमुख अतिथींच्या हस्ते बक्षीस वितरण.